आजची रूपरेषा होती की बांगलादेशमध्ये अमानुष अत्याचार जे अल्पसंख्याक बांधवांवर होत आहेत तिथे असलेले जे अल्पसंख्याक आहेत सिख जैन बौद्ध हिंदू या सर्वांवर तर ते अमानुष आहेत आणि खूप असह्य आहेत तर त्या संदर्भात निषेध आपल्या जिल्ह्याने नोंदवला पाहिजे अशी आमची सगळ्या संतांची इच्छा होती आणि त्यानुसार आज सोळा तारखेला कळकळीत कल बंद सर्वांनी पाळून निषेध व्यक्त करावा यासाठी आजचा बंद घोषित केला होता आणि संपूर्ण जिल्ह्यात खूप चांगला प्रतिसाद सर्वांनी दिला मी त्यासाठी सर्वांना धन्यवादही देतो मार्गदर्शन करताना म्हटलं की हिंदू समाज हा सहिष्णू समाज आहे समजा अशा पद्धतीने अत्याचार होत असतील तर ही सुरुवात असेल आपला सांगण्याचा काय माझा मतितार्थ हिंदू सहिष्णू आहे की हमी कायम आपण बघितलं हिंदूंवर वेगवेगळ्या प्रकारची आक्रमणं ते वेब सिरीजच्या माध्यमातून असतील फिल्मच्या माध्यमातून सिरियलच्या माध्यमातून असतील हिंदूंचे देवी देवता असतील जे उत्सव असतील प्रत्येक वेळेला त्याला टार्गेट केलं जातं आश्रमसारख्या वेब सिरीज काढून वगैरे तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे तर याचा फायदा घेतला जातो आहे का असा माझा प्रश्न आहे आजही हिंदू सहिष्णूच आहे हिंदू वसुधैव कुटुंबकम या नात्याने या देशामध्ये वावरतो आहे त्याने कधीच कोणत्या मुस्लिम बांधवाला हिंदू करायचा आग्रह केला नाही ख्रिश्चनांना हिंदू करायचा आग्रह केला नाही परंतु कायम हिंदूंवर ही सगळी आक्रमणं होत आहेत तर मला त्याबद्दल खेद व्यक्त करायचा होता की हिंदूंसोबत असं व्हायला नको जो हिंदू सर्वांना सोबत घेऊन चालायची मानसिकता ठेवत असतो बांगलादेश मध्ये हिंदू भारत नेमकी काय अपेक्षा व्यक्त भारत सरकारकडून आमची अपेक्षा आहे की भारत सरकारने पाऊल उचलावं बांगलादेशशी बोलावं बोलत आहे सरकार मी माहिती घेतली आणि पटकन म्हणजे कारण की दररोज आम्ही त्या ठिकाणी बघतोय फेसबुक आणि मीडियाच्या सोशल मीडियाच्या चे, तुम मा तुमच्याच माध्यमातून की खूप भयानक तिथली परिस्थिती आहे जाळपोळ होते काय काय सगळं सुरू आहे ते लवकरात लवकर कसं थांबेल याच्यासाठी मानवाधिकार आयोगाने पण प्रयत्न करावे केंद्र सरकारने पण प्रयत्न करावे आणि आमचेच जे बांधव बांगलादेशमध्ये आहेत त्यांना फक्त भारत हाच एक चांगला मित्र आहे भारत हा एक देश आहे ज्या ठिकाणी ते हिंदू सुरक्षित राहू शकतात म्हणून एक भारत म्हणून भारतीय म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहणं आपलं कर्तव्य आणि सरकारने लवकरात लवकर हे वातावरण शांत करायचे प्रयत्न करावेत अपेक्षित नव्हतं पण तिथे मी त्यावेळी ते उपस्थित मी त्यावेळी उपस्थित नव्हतो आणि मी ती माहिती घेतली तर कसं यावेळी अशा प्रसंगी मुलं आपण नाही म्हटलं तरी मी शांततेचंच आवाहन आता पण तुम्ही ऐकलं असेल मी माझी जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्या दिवशी पण शांततेत आपण करायचं आहे असं म्हटलं परंतु एखाद दुसरा व्यक्ती जो त्याचा अतिरेक होतो भावनेचा वगैरे की आपण आवाहन करून सगळ्यांनी बंद केलं हे उघडं आहे तर मला अशी अपेक्षा होती की समोरून निदान फर्स्ट हाफमध्ये तरी सगळ्या दुकानदारांनी पण त्यांची पण भूमिका आहे हे कोणत्या पक्षाचं किंवा कोणत्या एखाद्या व्यक्तीचं असं आंदोलन नव्हतं हे माणूस म्हणून आंदोलन आहे त्यात सहभागी व्हायला अपेक्षित होतं त्यांनी मी त्याबद्दल खेद व्यक्त करतो की असं व्हायला नको होतं